नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचा विजय होईल आणि कोण पराभूत होईल याची चर्चा करणार आहोत. खरं तर बारामती म्हटलं की आदरणीय पवारसाहेब, बारामती म्हटलं की विकास आणि बारामती म्हटलं की सगळ्या सुखसुविधा, बारामती म्हटलं की रोजगार, बारामती म्हटलं की ऊसपट्टा हा डोळ्यासमोर उभा राहतो. बारामतीच्या परिसरामध्ये वेगवेगळी इंजिनिअरिंग कॉलेज असतील, फार्मसी कॉलेज असतील, मेडिकल कॉलेज असतील, त्याचप्रमाणे इयत्ता KGपासून PGपर्यंत शिक्षण देणारी शिक्षण संकुल असतील, मुलींसाठी हॉस्टेल्स असतील, शेतकऱ्यांसाठी कृषी विज्ञान केंद्राची स्थापना असेल, त्याचप्रमाणे बारामती MIDC असेल, सुपा, कुरकुंभ, इंदापूर, त्याचप्रमाणे अगदी तुमचा ह्याच्यापर्यंत शिरूरपर्यंत जो मधला पट्टा आहे त्या भागातला झालेला जो विकास आहे त्यासाठी पवारसाहेबांनी घेतलेले कष्ट आहेत हे डोळ्यासमोर येतं. आणि हा विकास करत असताना त्या ठिकाणी वाढलेली कारखानदारी असेल, सहकारी कारखाने असतील, त्याचप्रमाणे बारामती किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या उद्योगांची निर्मिती असेल किंवा महिला बचत गटाचं काम असेल, असे असंख्य प्रकल्प बारामतीमध्ये आपल्याला राबवलेले दिसून येतात. पुण्यात गेल्यानंतर भीमथडी जत्रेची चर्चा होत असते. त्याचप्रमाणे देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेल्यानंतर बारामती हे एक मॉडेल आहे आणि त्या मॉडेलची चर्चा सबंध देशामध्ये सातत्यानं होत असते.
भारत देशातून काही लोक ज्यावेळेस बारामतीचा विकास पाहायला येतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं पवारसाहेबांनी काय काम केलं आहे हे त्यांच्या लक्षात येतं आणि त्यामुळं बारामती आणि पवारसाहेब यांचं नातं हे आगळं वेगळं आहे. मग प्रश्न उरतो या बारामती लोकसभा मतदारसंघाचा. गेल्या अनेक वर्षामध्ये पवारसाहेबांनी काही वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, अजितदादांनी काही दिवस प्रतिनिधित्व केलं आणि त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सुप्रियाताईंनी स्वतःकडे घेतली. अर्थात ही जबाबदारी पार पाडत असताना बारामतीचा फार मोठा मतदारसंघ, त्याची सुरुवात पूर्वेकडून जर म्हटलं इंदापूर तालुका, त्यानंतर बारामती तालुका, उत्तरेकडं दौंड तालुका, त्यानंतर खडकवासला, पुरंदर तालुका आणि भोर विधानसभा मतदारसंघ असा विशाल मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ आहे. यापूर्वीच्या लोकसभेच्या निवडणुका ह्या पवार कुटुंब विरुद्ध भारतीय जनता पक्ष व शिवसेना किंबहुना जो कोणी विरोधक असेल यांच्यामध्ये होत होत्या. परंतु 2024ची निवडणूक ही आगळी वेगळी झाली. भारतीय जनता पक्षानं पवार कुटुंबामध्ये उभी फूट पाडली आणि आपला सत्तेच्या जोरावर पक्ष अजितदादांना जणू काही बहाल केला आणि हिथूनच खऱ्या अर्थानं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पुढं काय होणार आहे याची सर्वांना जाणीव व्हायला लागली आणि खऱ्या अर्थानं बारामती लोकसभा मतदारसंघात काय चित्र असेल हे स्पष्ट व्हायला लागलं. भारतीय जनता पक्षानं कोणत्याही परिस्थितीमध्ये सुप्रियाताई सुळे यांना पराभूत करण्याचा चंग बांधला आणि त्या दृष्टीनं सगळी व्यूहरचना आखली. अजितदादांवर वेगवेगळे दबाव आणून म्हणा किंवा चौकशीचा ससेमिरा लावून म्हणा किंवा पदाची लालूच दाखवून म्हणा स्वतःच्या जाळ्यात ओढलं आणि ज्या पवारसाहेबांनी बारामतीच्या विकासासाठी किंबहुना महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रचंड योगदान दिलं, राज्याचं मुख्यमंत्री असताना, त्याचप्रमाणे केंद्रात संरक्षण मंत्री असताना, केंद्रात कृषी मंत्री असताना आपल्या पदांना न्याय देण्याचा पवारसाहेबांनी प्रयत्न केला. त्या ठिकाणी शेतकरी असतील, लघु उद्योजक असतील, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या समाजातील वेगवेगळे घटक असतील, या सगळ्यांना केंद्रबिंदू मानलं आणि त्या दृष्टीनं पवारसाहेबांनी काम या परिसरामध्ये केलं. आणि हे करत असताना पवारसाहेब ज्यावेळेस दिल्लीच्या राजकारणामध्ये गेले त्यावेळेस आपली जबाबदारी अजितदादांच्या खांद्यावर सोपवली आणि त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य दिलं आणि सगळ्या योजना पवारसाहेबांनी आणायच्या आणि त्याचं त्या ठिकाणी फक्त अंमलबजावणी करण्याचं काम अजितदादांनी करायचं असं अलिखित पवारसाहेबांनी ठरवलं होतं. त्यामुळे इथले सगळे उद्योगधंदे किंवा त्या ठिकाणच्या योजना पवारसाहेबांनी स्वतः त्यांच्या कौशल्याने त्या ठिकाणी आणल्या आणि त्याची अंमलबजावणी फक्त अजितदादांकडे सोपवली. मग हा जो बारामती लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाचा यावेळेस कल काय राहील, तर सर्वसाधारणपणे असं लक्षात येते की गेल्या 50-60 वर्षामध्ये पवारसाहेबांनी जे प्रचंड काम उभा केलेलं आहे त्याला एक प्रकारची त्या ठिकाणी सहानुभूती आपल्याला असल्याचं दिसून येतं. मतदारांच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाबद्दल प्रचंड चीड आहे, प्रचंड राग आहे आणि हा राग कदाचित मतपेटीतून व्यक्त केला जाऊ शकतो, हे सुद्धा त्या ठिकाणी आपण लक्षात घेण्यासारखं आहे. कारण पवारसाहेबांनी कधीही द्वेषाचं, कधीही मत्सर करण्याचं राजकारण त्या ठिकाणी कधीही केलेलं नव्हतं. फक्त भारतीय जनता पक्षासमोर पवारसाहेब हात टेकवत नाहीत, पवारसाहेब शरण जात नाहीत, म्हणून भारतीय जनता पक्षानं एक डाव टाकला आणि अजितदादांना आपल्या जाळ्यात ओढलं. ही वस्तुस्थिती आहे आणि याला कुणीही नाकारणार नाही. तर आपण मुख्य मुद्दा जो आपला आहे तर बारामती लोकसभा मतदारसंघात कोणाचा विजय होईल, जे रिपोर्ट्स आहेत स्थानिक लोकांशी चर्चा केल्यानंतर इंदापूर विधानसभा क्षेत्रातून सर्वसाधारणपणे जनतेनं निवडणूक हातात घेतलेली दिसून आलं आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी पवार साहेबांच्या विचाराला साथ दिली असं स्थानिक लोक बोलत होते. आणि इंदापूरमध्ये तुतारी निश्चितपणे आघाडी घेईल अशी थोडीशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. तिथून पुढं बारामतीला गेल्यानंतर बारामतीमध्ये सुद्धा सुप्रियाताई सुळे या कमीत कमी 50 ते 60 हजार मताचं मताधिक्य घेतील आणि पवार साहेबांवर बारामती आजही प्रेम करते हे निश्चितपणे दाखवून देतील अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. त्यानंतर पुढं दौंडकडे गेल्यानंतर थोडंसं सुनेत्रा पवार यांना थोडंफार मताधिक्य मिळू शकतं, परंतु फार मोठी आघाडी त्या ठिकाणी त्यांना मिळणार नाही. आता राहिला प्रश्न पुरंदरचा. पुरंदरमध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे संजय जगताप हे आमदार आहेत आणि पवार साहेबांचं त्यांचं एक सख्य आहे, त्यांचे चांगले संबंध आहेत आणि काँग्रेसच्या नेतृत्वानं सुद्धा संजय काका जगतापांनी सुद्धा अतिशय सुप्रियाताईंचं प्रामाणिक काम केल्यामुळं पुरंदरमध्ये सुप्रियाताईंना कमीत कमी 20 ते 30 हजाराची आघाडी निश्चितपणे मिळेल. म्हणजे बारामतीतली सर्वसाधारण 50-60 हजार मताची आघाडी, इंदापूरमधली एक 20 हजाराची आघाडी आणि पुरंदरमधली 30 हजाराची जरी आघाडी पकडली तर 1,10,000चं मताधिक्य सुप्रियाताई सुळे यांना या तीन मतदारसंघातून मिळू शकतं. आणि पुढं भोर या मतदारसंघात प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा राष्ट्रीय काँग्रेसचे, काँग्रेसचे संग्राम थोपटे हे तिथे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांचंही त्या ठिकाणी मोठं नेटवर्क आहे आणि पवार साहेबांना सुद्धा मानणारे खूप मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे. त्यामुळं तिथंही सर्वसाधारणपणे एक 20 हजाराचं मताधिक्य, म्हणजे ह्या चार तालुक्यातून सर्वसाधारणपणे 1,30,000 ते 1,40,000चं मताधिक्य सुप्रियाताई सुळे यांना मिळणार याची 100% खात्री आहे. आता राहता राहिला प्रश्न खडकवासल्याचा. खडकवासला हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला, शहरी मतांची संख्या असलेला आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य असलेला मतदारसंघ. परंतु जो भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदार आहे तो मतदार राष्ट्रवादी काँग्रेसला, पवार गटाला कदापि मतदान करत नाही, तो फक्त कमळालाच मतदान करतो, हा इतिहास आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षानं खडकवासल्यामध्ये किंवा तिथल्या कार्यकर्त्यांनी कमळ नसल्यामुळं फार इंटरेस्ट घेतलेला दिसून आला नाही आणि खडकवासल्यामध्ये मताची टक्केवारी इतर तालुक्याच्या तुलनेत फारच कमी, म्हणजे 40-42% इतकीच राहिली. त्यामुळंसुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं फार मोठी आघाडी घेतली असती, परंतु एक 10, 20, 30 हजाराच्या पुढं भारतीय जनता पक्ष आघाडी घेत नाही अशी त्या ठिकाणी चर्चा आहे. त्यामुळं तिथं एक साधारण 30 हजाराची आघाडी भारतीय जनता पक्षाला पकडली आणि दौंडमध्ये एक 20 हजाराची आघाडी पकडली, तरीसुद्धा सुप्रिया सुळे यांचं सीट 80 ते 90 हजाराच्या फरकानं लागण्याची चर्चा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होत होती. कारण त्याचं कारणच ते आहे की अजित पवारांनी आजपर्यंतची सत्ता राबवली, त्या सत्तेचा लाभ ज्या लोकांना झाला त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर असतील, विविध लोकांना टेंडर मिळाले असतील, विविध कार्यकर्त्यांना त्याचा फायदा झाला असेल, असे लोक अजितदादांचा प्रचार करत होते. परंतु सामान्य जनता ज्यांना आजपर्यंत सत्तेचा डायरेक्ट फायदा काही झालेला नाही, परंतु इनडायरेक्ट पवारसाहेबांनी राबवलेल्या योजनांचा, पवारसाहेबांनी केलेल्या विकासाचा त्यांना लाभ झाला आणि त्या लाभामुळं त्यांच्या घरातील कित्येक मुलं नोकरीला लागली, IT engineer झाली, चांगल्या पगारावर गेली, त्याचप्रमाणे परदेशात नोकरी करतायत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कारखान्यामध्ये काम करतायत आणि हे सगळे उद्योगधंदे पवारसाहेबांनी बारामती व बारामतीच्या परिसरात आणल्यामुळं त्यांच्या मनामध्ये पवारसाहेबाबद्दल एक अतिशय आदराची भावना आहे आणि याचा परिणाम म्हणून तिथल्या लोकांनी पवारसाहेबांना डोळ्यासमोर ठेवून मतदान केलेलं आपल्याला दिसून येतं. दुसरी गोष्ट, अजितदादांनी इंदापूरमध्ये सातत्यानं हर्षवर्धन पाटलांना टार्गेट केलं, त्याचप्रमाणे पुरंदरमध्ये शिवतारेंना टार्गेट केलं आणि ही दुखावलेली मंडळी 100% घड्याळाचं काम करतील अशी परिस्थिती नव्हती, कारण पक्षाचा आदेश म्हणून त्यांनी वरवर पक्षाच्या आदेशानुसार काम केलं, परंतु त्यांचे खालचे कार्यकर्ते बिलकुल अजितदादांचं काम करत नव्हते असे रिपोर्ट सांगतात, तिथली स्थानिक चर्चा सांगते, अगदी चौका चौकात लोकांमध्ये ती चर्चा होते. याचाही परिणाम या बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीवर झालेला आपल्याला दिसून येतो. तिसरी गोष्ट, रोहित पवारांनी जे ट्विट केलं आणि बँकेचे रात्रभर जे बँक चालू होते त्याचे फोटो ट्विटरवर शेअर केले, त्याचा परिणाम मतदारसंघात पैशाचा पाऊस पाडण्याचा प्रयत्न झाला आणि मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न झाला किंवा मतदारांना खरेदी करण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा तिथल्या लोकांना प्रयत्न भावलेला दिसून आला नाही. आणि या मतदारसंघामध्ये सुद्धा बरेच घटक, बरेच फॅक्टर काम करत होते आणि ते सगळे पवार साहेबांच्या विचाराला अनुकूल असलेले फॅक्टर होते. विशेषतः जी सामाजिक ध्रुवीकरणाची जी मतं आहेत, सातत्यानं मुस्लिम मतदार आणि व्यापारी जैन असतील, मारवाडी असतील किंवा कारखानदार असतील किंवा कारखान्यात काम करणारा कामगार वर्ग असेल, हा पवार साहेबाबरोबर राहिलेला वर्ग आहे. परंतु अजित पवार हे भारतीय जनता पक्षाबरोबर गेल्यामुळं तो वर्ग अजितदादांवर पूर्ण नाराज झाला आणि त्या वर्गानं पूर्णपणे सुप्रियाताई सुळे यांचं काम केल्याचं बोललं जातं. म्हणजे ही जर सगळी एकंदर परिस्थिती पाहिली, अजितदादांच्या ताब्यात कारखाने पवार साहेबांनीच दिले, अजितदादांच्या ताब्यात इथल्या सगळ्या संस्था पवार साहेबांनी दिल्या आणि त्याचाच वापर त्यांनी आपलं स्वतःचं बस्तान बसवण्यासाठी केला आणि पवार साहेबांना या वयात त्रास देण्याचं काम केलं, अशी एक मतदारसंघामध्ये चर्चा असते. आणि या चर्चेमुळं पवार साहेबांबद्दल अतिशय सहानुभूती निर्माण झाली आणि या सहानुभूतीमुळं आणि भारतीय जनता पक्षाच्या हाडाच्या कार्यकर्त्याला घड्याळसुद्धा मान्य नसल्यामुळं, त्या ठिकाणी कमळाचा उमेदवार नसल्यामुळं सुप्रियाताई सुळे यांना निश्चित फायदा होताना दिसतो आहे. आणि दुसरी गोष्ट, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिल्यामुळं अतिशय सकारात्मक वातावरण या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं असं स्थानिक लोक सांगतात. आणि त्या दृष्टीनं सुप्रियाताई सुळे यांना ही निवडणूक जेवढं लोक समजत होते त्या पद्धतीनं ते जड गेलेली दिसत नाही. आर्थिक देवाणघेवाणीचा विषय त्यांना 1, 2, 3% मतामध्ये फरक पडतो, याच्यापेक्षा जास्त फरक पडत नाही. परंतु जी पवार साहेबांबद्दल जी सहानुभूती आहे आणि भारतीय जनता पक्षानं ज्या पद्धतीनं पवार साहेबांशी व्यवहार केलेला आहे, मग ते रोहित पवारांच्या बाबतीत चौकशीचा शिशेमारा लावणं असेल किंवा ईडीची कारवाई असेल, ह्या सगळ्या गोष्टी तिथल्या स्थानिक लोकांना खटकलेल्या आहेत आणि त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघात आश्चर्यकारक जवळपास 80 ते 1 लाखाच्या मताधिक्यानं, 80,000 ते 1 लाखाच्या मताधिक्यानं सुप्रिया सुळे विजय होतील असा अंदाज लोक व्यक्त करताना दिसत होते. आणि ही परिस्थिती निश्चितपणे अगदी गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्त्यावर बोलली जात होती आणि अशा पद्धतीनं तिथलं वातावरण आपल्याला पाहायला मिळालं.
आणि या निमित्तानं एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, जर सुप्रियाताई सुळे चांगल्या मताधिक्याने निवडून आल्या तर अजितदादांच्या राजकारणाला खऱ्या अर्थाने या ठिकाणी ब्रेक लागू शकतो. त्यांची जी दडपशाही आहे, त्यांची जी लोकांना बोलण्याची भाषा आहे ही अतिशय गंभीर स्वरूपानं ते बोलतात आणि वयाचा वगैरे मान ठेवत नाहीत. अशा पद्धतीचं त्यांचं जे वागणं आहे त्याला कुठंतरी आता या निवडणुकीमुळं ब्रेक लागेल अशी त्या ठिकाणी परिस्थिती दिसून येते. आणि सगळं पवार कुटुंब एका बाजूला, अगदी अजितदादांचे भाऊ, त्यांची मुलं आणि बाकी सगळं पवार कुटुंब सुप्रियाताईंच्या विजयासाठी रात्रीचा रात्रंदिवस झटत असताना अजितदादांनी जो विरोध केला तो विरोध तिथल्या लोकांना सहन झालेला नाही अशी त्या ठिकाणी चर्चा होते. आणि अशा पद्धतीनं सगळा बारामती परिसराचा अभ्यास केल्यानंतर, बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर सुप्रियाताई सुळे यांचा विजय 80,000 ते 1 लाख मताच्या आसपास होईल अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. आणि ही चर्चा तुमच्याशी शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.